कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक 2मध्ये नगरसेविका सौ सविता शेटजी मोहिते यांचा विकास कामांचा धडाका. राजाराम बापू सोसायटीत साकारले आबालवृद्धांसाठी अत्याधुनिक सुसज्ज उद्यान. कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक 2मध्ये राजाराम बापू सोसायटी या भागामध्ये माजी नगरसेविका सौ सविता शेटजी मोहिते यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे फंडातून या ठिकाणी महापालिकेच्या ओपन स्पेसमध्ये उद्यानाचे काम मंजूर केले आहे. या ठिकाणी ओपन स्पेसला कंपाऊंड, लहान मुलांसाठी खेळणी व नागरिकांसाठी ओपन जिम अशी सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर सदर ओपन स्पेसमध्ये वॉकिंग ट्रॅकची व्यवस्था केली आहे. त्यामुळे या भागातील लोकांना व्यायामाचे चांगले साधन उपलब्ध झाले आहे. बऱ्याच दिवसातून या लोकांची मागणी होती की या ठिकाणी बालोद्यान तयार व्हावे. राजाराम बापू सोसायटीमध्ये लोकनेते कैलासवासी राजाराम पाटील बालोद्यान असे उद्यान या ठिकाणी साकारण्यात आले आहे. सदर बालोद्यान झाल्यामुळे राजाराम बापू सोसायटीमधील लोकांना व लहान मुलांना एक चांगली सुविधा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी नगरसेविका सविता मोहिते यांचे मनापासून आभार मानले. या कार्यक्रमास माजी नगरसेवक शेटजी मोहिते, सुमित शेटजी मोहिते, सचिन जाधव, युवा नेते सागर माने, सिद्धराम, सतीश, अमोल, स्वप्नील, निलेश, ओंकार पाटोळे, अंकुश सरगर, प्रथमेश मस्के, निलेश बनसोडे, लक्ष्मण जाधव, विशाल सरगर, महानंदा औंधकर, वैशाली कोळेकर, दीपाली सरगर, वंदना मस्के आदीसह बहुसंख्य नागरिक व महिला उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 2 मधील आमचे नगरसेविका सविता शेटजी मोहिते यांच्या प्रयत्नातून इथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी साहित्य व काही रस्त्याची कामं झालेली आहेत, त्याचं आज उद्घाटन होत आहे. बऱ्याच नागरिकांची इथं समस्या होते की ते लहान पोरांना खेळण्यासाठी काहीच इथं उपयोगी असं सामान नाही. बऱ्याच वेळा आम्ही शेटजी साहेबांची मागणी केली होती.
वार्ड क्रमांक 2 मधील राजाराम बापू सोसायटी या भागामध्ये माजी नगरसेविका सविता शेटजी मोहिते यांच्या माध्यमातून या ठिकाणी उद्यानचं काम विकसित केले. या ठिकाणी ओपन स्पेस जवळजवळ 25 गुंठ्याचा ओपन स्पेस या ठिकाणी होता. सागर माने यांनी वारंवार मागणी केली, या मंडळाने मागणी केली, या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये चांगले गार्डन असं करा आणि त्या मागणीनुसार या ठिकाणी या ओपन स्पेसला कंपाऊंड, वॉकिंग ट्रॅक, लहान मुलांसाठी खेळणी, ज्येष्ठ नागरिकांसाठी ओपन जिम अशा पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी या लोकांना करून देण्यात आल्या आहेत.